नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करूया एका ब्रेकिंग बातमीनं. बातमी भाजपच्या संदर्भातली आहे. maharashtra प्रदेश भाजपची उद्या महत्त्वाची बैठक होणार आहे. Devendra Fadnavis यांच्या निवासस्थानी भाजप कोर कमिटीची बैठक होणार आहे. संघाच्या पुढाकारानंतर भाजपच्या हालचालींना वेग आलाय. उद्याच्या बैठकीमध्ये mumbai तील उमेदवारांच्या संदर्भात निश्चिती होणार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते आहे. तसंच राज्यातील विभागांचा आढावा आणि भाजप नेत्यांच्या दौऱ्यांबाबत माहिती सुद्धा घेतली जाणार आहे. या बैठकीला maharashtra प्रभारी भूपेंद्र यादव यांच्यासह सहप्रभारी अश्विनी वैष्णव, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे, गिरीश महाजन, mumbai अध्यक्ष आशिष शेलार यांच्यासह कोर कमिटीचे महत्त्वाचे सदस्य उपस्थित असणार आहेत.
Zee चोवीस तास.